मुख्यमंत्री आणि गव्हर्नमंत्री त्यांना अजिबात पाठीशी लागताना त्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे नसता मराठी सुद्धा रस्त्याचा हा विषय कोणाचं तरी लेखून गेलाय कोणाच्या काही आईला प्रचंड अधिक काय या राज्यातल्या सत्ताधाऱ्याने अशा घटनेकड जातीतून न बघता तुम्ही स्वतःच्या लेकरात बघता तसेच दुसऱ्या ते बघण्याचं काम केलं पाहिजे मी या ठिकाणा जाहीरपणानं गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना सांगतो की ज्या कुटुंबाच्या सगळ्या मागण्या या मागण्या तुम्ही तातडीनं मार्गी काढा आणि जर यांनी कमी जास्त केलं तर मी तुमच्या सोबत तुम्हाला जाहीरपणानं त्या समोरच्या सगळ्या मागण्या या कुटुंबाचं जाहीरपणा तसे रिपोर्ट मध्ये की माझी मृत्यू मग तुम्ही अटॅक आला तर सांगू शकता जर रिपोर्ट तशी असती तर एक जबाबदार मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून तुमची जबाबदारी जबाबदारीच सांगतो की या कुटुंबातल्या सगळ्या मागण्या या सगळ्या मागण्या मान्य होईपर्यंत मी तुमच्या सोबत मी हसत नाही मी एकदा सिद्ध केला तर ते माग विसरत नाही आपला माझा धंदा धरूया मी प्रार्थना करायला कसले धंदे करायला उतरतात कारण मी गरीबाची जाणून बघितलेली आठवणी बघितलेल्या मुख्यमंत्र्यांना त्या सांगतो की सुरविषयी म्हणायला न्याय मिळाला पाहिजे सगळेची सगळे आरोपी कोणी त्यांना जन्म टाका यांना पाहिजे ज्या काय पूर्ण मागण्या या मागण्या तातडीला मार्गी काढा आणि मी या मागण्यासोबत तुमच्या सोबत तुम्ही कधी खर सांगा आणि तुमच्यासोबत कधी एकट स्वतःला समजू नका कधी एकट समजू नका तुमचं होते पण आणि मुख्यमंत्र्यांना सरकारला सुद्धा या विषयावरती आता आज किंवा उद्या किंवा अजून गाडीत बसतो तुम्ही सगळ्या विषय त्यांना सांगतो कारण ते गरजेचं आहे न्याय घेणं गरजेचं आहे नाही दिला मग याला रस्त्यावरती लढाई काय असते ते आपण शिकू आणि आपण आपल्या जोडा यायला शिकले नाही येत नाही पण दुःखाची जाण मात्र आम्ही सुद्धा तुमचे मित्र आहे तुमचे आपण सगळे एक या राज्यातली जनता आणि मुख्यमंत्रीच सांगते मुख्यमंत्रीच हमेशा भाषण सांगते किरा सगळं म्हणून सगळ्यात आहे तू सगळ्यात आता कसे प्रश्न सोडवत ना आपण सगळेजण एक जीवाने या लेकरांच्या पाठीशी कुटुंबाच्या पाठीशी माग उभारत आपण नक्की नाही घेऊ मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला डबल तपास करायचा असला तरी करा पण या कुटुंबाला न्यायालयाच्या पोलिसांवरती सगळ्या कारवाई करा त्यातला एकही सुद्धा काम असतो